मराठा सेवा संघ आणि संभाजीराव Pawde sir, V T Shinde sir, Madhukar मामा देशमुख या सर्व
देणारे, शेतकऱ्याची तेवढी काळजीपूर्वक काळजी करणारे, प्रजाहित दक्ष.
मी आभार प्रदर्शन करणारे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार सन्मान करावा. अब्रार देशमुख सर आणि स्वागत करतो. आयोजन करणारे यांना विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना अभिवादन करतो. मराठा सेवा संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार सव्वीस या आ- आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक, सर्व प्रमुख पाहुणे, प्रमुख व्याख्याते यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. या कार्यक्रमामध्ये ज्यांना पुरस्कार भेटणार आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. ज्या नव दाम्पत्याचा या ठिकाणी विवाह संपन्न झाला त्यांना मी पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की हे कार्यक्रम झाल्याच्या नंतर सर्वांनी मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
कशा पद्धतीने त्या लग्नाला तो नवरदेव म्हणून आला.
या ठिकाणी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पुढे काळ बदलला आणि आदिलशाहीनं, म्हणजे सुरुवातीच्या आदिलशाहीनं यावनी आक्रमण करून कृष्णदेवरायांचा पराजय केला.
आज या ठिकाणी गेले तीस वर्ष झालं या नवा मोंढा भागामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस कक्षाच्या वतीने या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव मोठ्या थाटा माटामध्ये वैचारिक मेजवानीसह या ठिकाणी साजरा करण्यात येतो.
कृष्णदेवरायांचं मुडकं कापण्यात आलं, ते नालीला बसवलं मोरीला. राजा रामदेव त्यांचा जो जावाई होता, त्यांचं जे मारलं त्याला आणि त्याचं शेव जे होतं ते त्या कमानीला लटकवलं.
त्याच पद्धतीनं याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अत्यंत थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येतो.
ज्या सोन्याच्या कमानीतून तो आत आलेला होता त्या कमानीला लटकवलं. त्याच्या अंगावरची चालत आणण्यात आली होती.
त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये तमाम शिवभक्त आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत आहेत.
परंतु एवढ्या मोठ्या साम्राज्यातल्या एका सुका नरश्रेष्ठाला असं वाटलं नाही की माझ्या राज्याला कुठेतरी उतरबीत झाली आणि त्याचा इतमामात अल्पविधी करेल असं वाटलं नाही.
या आमच्या आम्ही जे जन्मोत्सव साजरा करत आहोत त्याच्यामध्ये काही विशेष अशा घडामोडी आहेत. एक म्हणजे आम्ही विविध अशा पद्धतीच्या स्पर्धा घेतल्या, जेणेकरून नवयुवकांमध्ये, नव तरुणांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची त्यांची कलागुण आहेत ते बाहेर आले पाहिजे, त्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे.
माझ्या पुढे अनेकदा हा प्रश्न आला की असं का वाटलं असेल? लाखो लोकांचा चाहता असलेला कृष्णदेवराय, हजारो लोकांचा चाहता असलेला रामदेवराय यांना कशा पद्धतीचं मरण का आलं आणि मरणानंतर त्याची विटंबना का झाली?
त्याचबरोबर आर्चरीची स्पर्धा घेतली आम्ही, त्याचबरोबर मॅरेथॉनची स्पर्धा या ठिकाणी घेतली होती.
या प्रश्नाच्या उत्तरात आम्ही कधीच पडलो नाही.
या शिवजन्मोत्सवामध्ये या ठिकाणी आता साहेबराव कंधारे सर यांचं व्याख्यान या ठिकाणी चालू आहे.
उलट शिवकाळामधली काही दृश्य माझ्या समोर येतात की पन्हाळ्याच्या किल्ल्यावरती अडकल्यानंतर पन्हाळ्याला जेव्हा वेढा घालण्यात आला तेव्हा एक प्रतिशिवाजी निर्माण केला गेला.
अत्यंत मोलाचे असे मार्गदर्शन त्यांच्याकडून आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचबरोबर कुठंतरी आपलं समाजातील गोरगरीब लोकांचं आपण कल्याण केलं पाहिजे, जेणेकरून एक शिवजयंती केल्याचं चांगलं फलित या ठिकाणी निघालं पाहिजे.
त्या प्रतिशिवाजीला टोप घातला, महाराजांचे कपडे घातले आणि पालखीतून आजूबाजूला मिरवत नेलं सैन्याची टिहाळणी करताना.
म्हणून
कशासाठी? की याला पकडावं आणि महाराजांनी सुखरूप विशाळगडाकडे जावं.
शिवजन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी आम्ही शिवानी इंगोले व रतन कदम यांचा या ठिकाणी शिवविवाह म्हणजे लग्न या शिवजन्मोत्सवाच्या वतीनं आम्ही आमच्या खर्चातून या ठिकाणी त्यांचं लग्न आम्ही या ठिकाणी लावलं.
का तेव्हा जो किराताशीच होता. बघा, प्रत्येक जातीला आज महत्व आलेलं आहे.
हे एक सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी आम्ही शिवजन्मोत्सवाच्या निमित्त या ठिकाणी घेतला होता.
ते का आलेलं आहे, कसा आलेला आहे, याच्यावरती चर्चा आपण इथं करणार नाही.
या शिवजन्मोत्सवासाठी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि ज्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या शिवजन्मोत्सव समितीचे कमलेश कदम अध्यक्ष असतील, स्वागताध्यक्ष कल्पनाताई चव्हाण असतील, त्याचबरोबर सुमित्रीताई सुमित्राताई वडदकर असतील आणि ज्येष्ठ मार्गदर्शक या सर्वांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि दात्यांनीही चांगल्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी मदत केली.
जाती व्यवस्था ही त्याही काळात होती, पण जाती व्यवस्था काय म्हणून होती? आम्ही ज्याला मराठा समजतो, माझ्या जे मराठ्यांच्या सामाजिक सांस्कृतिक इतिहासाच्या खंडांमध्ये तुम्ही पहा की काळी माळी कोशी कोळी तेली तांबोळी जे जे म्हणून मराठीचा वंश आहे आणि जे जे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा म्हणून अपेक्षित होत्या, त्या सगळ्या जातीतल्या एका नाळी जातीचा हा शिवा काशीद.
त्या सर्वांचे आम्ही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि जय जिजाऊ, जय शिवराय.
जेव्हा त्याला टोप घातला, त्याच्या अंगावरती ती वस्त्र चढवली आणि.
रुपयाचं पारितोषिक. आकांक्षा उत्तम नवघरे, देशमुख, ते लवकरात लवकर वर यायचं आहे. आरुषी ज्ञानेश्वर मार्गदर्शनाखाली आरुषी ज्ञानेश्वर कदम, लक्ष्मी निळकंठ मध्यवार, योगेश ढेपे. बक्षीस घेतल्यानंतर कोणीही जायचं नाही. आदरणीय राहुलजी कर्डिले.
मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपण गेल्या दोन तीन दिवसापासून शिवजयंती निमित्त वेगवेगळे कार्यक्रम घेतोय आणि खूप वेळा आपण शिवाजी महाराजांबद्दल ऐकले, व्याख्यान ऐकले, आताही व्याख्या व्याख्यात्यांचं खूप चांगलं व्याख्यान आपण ऐकलं. त्यामुळं परत शिवाजी महाराजांबद्दल काय बोलायचं हा एक प्रश्न मला पडलेला आहे. परंतु शिवचरित्राची जी व्याप्ती आहे, त्याची जी गोडी आहे, ती एवढी अफाट आहे आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांकडे आपण चारशे वर्षानंतरही आज जेव्हा बघतो तेव्हा आजही खूप नवीन गोष्टी नवीन अँगलनी आपल्याला समजतात आणि कधी असं आपल्याला वाटत नाही की आपल्याला पूर्णपणे शिवाजी महाराज समजलेले, इतका त्याचा आघात, त्याची खोली आहे. त्यामुळं मी काही असे किस्से सांगण्याचा प्रयत्न करेल वेगवेगळे, जे कदाचित आपण ऐकले असतीलही किंवा नसतीलही. मी दोन वर्षापूर्वी पुण्यामधून प्रवास करत होतो. कोंढव्याला एक वीर येसाजी कामठे नावाचा एक बोर्ड आहे मोठा आणि तिथं त्या वीर येसाजी कामठेंचा पुतळा आहे. तर मी इतिहासात हे नाव ऐकलेलं नव्हतं. आपण बाकी जेधे, पालकर, पासलकर, आपले प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, बऱ्याच जण सरदारांचे नाव आपण ऐकलेले आहेत, परंतु मला हे नाव माहीत नव्हतं. आणि मग मी थोडंसं जेव्हा शोधलं तेव्हा फार एक इंटरेस्टिंग स्टोरी समोर आली.
शिवाजी महाराजांनी शिवापूरला जे धरण बांधायचं काम हातात घेतलं होतं, दुष्काळ त्यावेळेस होता आणि शेतीला पाणी पाहिजे म्हणून त्यांनी ते काम हातात घेतलं होतं. नदीच्या त्या गौरजच्या अलीकडे फार मोठी शिळा होती. ती शिळा काय बऱ्याच दिवसापासून कोणाला फोडता आली नव्हती आणि लोक बरेचसे काम सोडून निघून गेले होते. येसाजी कामटे हा असा एक कोणाचा सरदार होता, त्या गावातला मुख्य व्यक्ती होता तो. तर हे तो बेचैन झाला. शिवाजी महाराजांनी आपल्याला हे काम दिलेलं आहे, आपल्या सगळ्यांवर सोपवलेलं आहे आणि ते काम ही शिळा फुटली नाही तर होणार नाही. त्यामुळे तो सतत बेचैन होता आणि त्यांनी असं ठरवलं की कोणी येवो न येवो, मी ही शिळा फोडेल. आणि तो एकटा पहार छिन्नी सगळं घेऊन तो चाळीस दिवस ते स्वतः एकटा फोडत होता. आणि नंतर ते बघून त्याच्या घरातले लोक आले, लहान मुलं आले, त्यांनी ती शिळा फोडण्याचं काम हातात घेतलं आणि शेवटी ती फार मोठी अजस्र शिळा फुटली आणि शिवाजी महाराज स्वतः त्याच्या सत्काराला आले आणि ते नंतर धरण पूर्ण झालं. तर शिवाजी महाराजांनी हे माणसं कसे तयार केले, कसे माणसं हेरले, कसे तयार केले आणि त्यांना प्रेरणा कशी दिली आणि ते शिवाजी महाराजांसाठी मरायला का तयार होते, यातच व्याख्यात्यांनी आपल्याला सांगितलं. याचं कारण म्हणजे ते रयतेचं राज्य होतं आणि ज्या पद्धतीने त्यांनी ज्या गोष्टी आपल्या आज्ञापत्रात दिलेल्या आहेत, शेतीला प्रोत्साहन दिलंय, जमिनीचं वाटप केलंय, अवजारांचं वाटप केलंय, कर्जाचं वाटप केलंय, शेतसारा माफ केलाय, जमीन मोजलेली आहे, इरिगेशनचे कामं केलेले आहेत, स्त्रियांना प्रोटेक्शन दिलंय, माणसांची जी विक्री व्हायची गुलाम म्हणून ती प्रथा त्यांनी कर्नाटकमध्ये गेल्यावर पहिल्यांदा बंद केली, ते लिहून पण ठेवलेलं आहे. भागवत धर्माचा प्रसार केला. म्हणजे ज्ञान हे कुठल्या एका धर्माचं अंकित नाहीये.
जीत है मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असर अधिकार है अपना. अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक न्यारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुद्दा स्वीकार कीजिए राजे, जा रहे हैं आपके शत्रुओं के बीच जोधपुर रखने. हमने कहा था हम नमक है महाराज, तुम नमक नहीं कवि चंदन हो कवि, तुम तिलक हो हमारे माथे का. कविता ही खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के रूप रहोगे, चरण चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा, ओ छत्रपती ओ संभा.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना अभिवादन करतो. मराठा सेवा संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार सव्वीस या आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक, सर्व प्रमुख पाहुणे, प्रमुख व्याख्याते यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. या कार्यक्रमामध्ये ज्यांना पुरस्कार भेटणार आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. ज्या नव दाम्पत्याचा या ठिकाणी विवाह संपन्न झाला त्यांना मी पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की हे कार्यक्रम झाल्याच्या नंतर सर्वांनी मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाविद्यालय अंबाजोगाई येथे, नांदेड येथे तर खूप खूप अभिनंदन. यानंतर डॉक्टर मराठा सेवा संघ कृषी भूषण पुरस्कार शिवश्री सदाशिवराव कदम यांनीही सत्कार स्वीकारण्यासाठी सदाशिव भीमराव सावित्रीबाई पुरस्कार प्रदान त्यांना करण्यात येत आहे. श्री लक्ष्मणराव ढगे युक्त पुस्तक आहे, याची नोंद आपण सगळ्या झालेला आहे. मी वधूवरांना विनंती करतोय, हार एकमेकाच्या गळ्यात विवाह सोहळा साजरा केलेला आहे. अनाठाई खर्च न करता अतिशय कमी खर्चामध्ये हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. यामध्ये आपल्या समाजाला सापडेल.
या ठिकाणी.